पुण्यात गेल्या आठवड्यापासून पावसाचा जोर वाढलाय. पुण्यातील घाट विभागात जोरदार पाऊस सुरू असल्यानं धरणाच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. दरम्यान खडकवासला धरणाच्या पाणी पातळीमधील झपाट्यानं होत असलेली वाढ व पाणलोट क्षेत्रामधील अतिपर्जन्यमानामुळे आज दुपारी तीन वाजता खडकवासला धरणाच्या सांडव्यावरून मुठा नदी पात्रामध्ये पाच हजार एकशे छत्तीस क्युसेकनं विसर्ग सुरू करण्यात येणार आहे. तसंच पानशेत धरणाच्या पाणी पातळीमधील झपाट्यानं होत असलेली वाढ व पाणलोट क्षेत्रामधील अतिपर्जन्यमानामुळे आज दुपारी एक वाजता पानशेत धरणाच्या सांडव्यावरून चार हजार चारशे ऐंशी क्युसेक व विद्युत निर्मिती गृहाद्वारे सहाशे क्युसेक असा एकूण पाच हजार ऐंशी क्युसेक विसर्ग सुरू करण्यात येणार आहे. पाऊस वाढला तर यामध्ये वाढ होऊ शकते. नदीकाठच्या नागरिकांना सावधानतेचा इशारा प्रशासनानं दिला आहे. दोन्हीही धरणातून सोडण्यात आलेला विसर्ग हे उजनी धरणात मिसळणार आहे. त्यामुळे उजनीच्या आवकमध्ये वाढ होणार आहे. सध्या उजनी धरण छत्तीस पॉईंट नऊ टक्के भरलेला आहे.